नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव, त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि जो नवीन कांदा सध्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधला निघत आहे या नवीन कांद्याला आज काय बाजारभाव दक्षिण भारतात निघाला आहे, त्यासोबतच आवकेत काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्यासोबतच एक महत्त्वाची बातमी म्हणजे बांगलादेशमध्ये सध्या अशा बातम्या येत आहेत की येणाऱ्या आठवडाभरात बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. आता ही खरंच होऊ शकते का? आणि मित्रांनो, त्यासोबतच सध्या बांगलादेशमध्ये कांद्याला काय दर हा मिळत आहे, तेथील जे डोमेस्टिक मार्केट आहे येथे सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे, या सर्व गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ हा माहितीपूर्ण असणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील गंगापूर या बाजार समितीपासून. गंगापूर येथे आज सुमारे तीनशे सोळा कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली. कांद्याला कमीत कमी तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पंचावन्न आणि सरासरी हा एक हजार एकशे नव्वद रुपये एवढा दर आज गंगापूर बाजार समिती येथे कांद्याला निघाला आहे. कालच्या तुलनेत थोडेसे आज कांद्याच्या गाड्या ह्या शिल्लक आलेल्या आहेत, मात्र कांदा बाजार भाव कालच्या तुलनेत आज आपल्याला गंगापूरला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील निफाड. निफाड येथे मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात आवक दाखल होत आहे. आज पण पाचशे शेहेचाळीस कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामधून सुमारे आठ हजार एकशे नव्वद क्विंटल कांदा हा निफाड या बाजार समितीत दाखल झालेला आहे. निफाडला आज कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे एक्कावन्न आणि सरासरी हा एक हजार दोनशे सत्तर रुपये एवढा दर आज निफाड बाजार समितीत कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील देवळा. देवळा या देवळा या बाजार समितीत आज तीनशे पंच्याहत्तर कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये सुमारे सात हजार पाचशे क्विंटल कांदा हा देवळा बाजार समितीत आज दाखल झाला आणि या कांद्याला कमीत कमी तीनशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये आणि सरासरी हा एक हजार दोनशे पंचवीस रुपये एवढा दर आज देवळा बाजार समितीत कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे मध्य प्रदेशची प्रमुख बाजार समिती असलेली इंदूर या बाजार समितीतले आजचे कांदा बाजार भाव. इंदूरला आज मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, जो सुपर कांदा आहे याला एक हजार एकशे पन्नास रुपयापासून एक हजार चारशे रुपये, ॲव्हरेज कांद्याला नऊशे रुपयापासून एक हजार एकशे पन्नास आणि गोल्टा गोल्टी कांद्याला सहाशे रुपयापासून एक हजार एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज इंदूर या बाजार समितीत कांद्याला निघाला आहे.
मित्रांनो, कुठेतरी सध्या दक्षिणेतला कांदा निघत असल्यामुळे दक्षिण भारतात थोडेसे कांदा बाजारभाव हे डाऊन आपल्याला या मागील काही दिवसापासून दिसत आहेत. मात्र तोच जर आपण उत्तर भारतात जर विचार केला तर एवढं जेवढे कांदा बाजारभाव दक्षिण भारतात कमी भारतात कमी झाले तेवढे कांदा बाजारभाव उत्तरेत कमी झालेले दिसून येत नाही आहेत. कांदा बाजारभाव सरी सर्वीकडेच कमी आहेत, मात्र हा शंभर दोनशे रुपयाचा फरक आहे हा आपल्याला या ॲनालिसिसवरून मित्रांनो हा कळते. यानंतर आपण येणार आहोत ते म्हणजे प्रमुख बाजार समिती असलेली दक्षिण भारतातली प्रमुख बाजार समिती बेंगलोर या बाजार समितीकडे. बघा मित्रांनो, बेंगलोरला आज आवकेत घट आहे. आज एकशे सत्तर ट्रकांची आवक बेंगलोरला दाखल आहे, ज्यामधून सुमारे चौतीस हजार सहाशे चौपन्न कट्टे हे कांद्याचे आज बेंगलोर बाजार समितीत आलेले आहे. आणि जो कर्नाटकाचा वीस टक्के कांदा दाखल झालेला आहे या कांद्याला एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, बेस्ट कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे, अनक्वालिटी डॅमेज कांदा पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज कर्नाटकाच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. आता आपण येणार आहोत ते म्हणजे नवीन कांद्यावर. नवीन कांद्याचे सुमारे आज पंधराशे कट्टे आज जे आहेत ते बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेले आहेत. मागील दोन ते तीन दिवसापासून थोडीशी जी नवीन कांद्याची आवक आहे ही घटली आहे, कारण मित्रांनो बाजारभाव हे घटले आहेत आणि बाजारभाव थोडेसे बरे असल्या कारणाने तेथील नवीन जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत ज्यांचा नवीन कांदा निघत होता त्यामुळे त्यांनी काही दिवस मोठ्या प्रमाणात कांदा काढला. मात्र थोडे बाजारभाव डाऊन झाल्यामुळे आता त्यांनी पण आपला कांदा हा रोखलेला आपल्याला दिसून येत आहे. आणि या नवीन कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत दर मिळत आहे. आणि मित्रांनो, हा नवीन कांदा हैदराबाद असेल, चेन्नई असेल या सर्वच बाजार समित्यांमध्ये दाखल होत आहे. आज आपल्याजवळ चेन्नई आणि हैदराबादचे कांद्या कांद्याचे अपडेट नाही आहेत, म्हणून फक्त आज आपण बेंगलोरचे बाजारभाव सांगत आहोत. तर मित्रांनो, हे आहे बाजार समिती बाजारभावाचे अपडेट. आता आपण वळणार आहोत ते म्हणजे बांगलादेशच्या बांगलादेशला सध्या त्यांचा जो डोमेस्टिक कांदा आहे, त्यांचा जो घरचा कांदा आहे हा सध्या त्यांच्या बाजार समित्यांमध्ये काय विकत आहे. त्यासोबतच सध्या सोशल मीडियावर बऱ्याचशा अशा बातम्या येतात की येणाऱ्या आठवडाभरात कांद्याची निर्यात होण्याची शक्यता आहे, कांद्याची निर्यात होऊ शकते. आता खरंच हे शक्य आहे का, आठवड्याभरातच कांद्याची निर्यात ही खुलू शकते का, हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो बघा, बांगलादेशमध्ये ढाका आणि चट्टग्राम या दोन शहराचा जर आपण विचार केला तर इथे चार ऑगस्टला एका रिपोर्टनुसार मित्रांनो चार ऑगस्टला जर आपण डॉलरमध्ये पाहिले झिरो पॉईंट साठ एवढा दर हा डॉलरला प्रति किलो कांद्याला मिळत होता. आता हे जर आपण भारतीय रूपात रुपयात जर आपण कन कन्वर्ट केलं तर सुमारे बावन्न ते त्रेपन्न रुपये प्रति किलो एवढा दर हा ढाका आणि चट्टग्राम या दोन शहरात कांद्याला मिळत होता. आता झालं भारतीय रुपया. आता जर आपण बांगलादेशी करन्सीमध्ये जर पाहिलं तर सुमारे बहात्तर रुपयापासून त्र्याहत्तर रुपये प्रति किलो एवढा दर सध्या बांगलादेशमध्ये त्यांच्या डोमेस्टिक कांद्याला सध्या मिळत आहे. म्हणजे आपण आता भारतीय रुपया किंवा डॉलरमध्ये काय दर निघत आहे हे जाऊ द्या, त्यांच्या करन्सीमध्ये बहात्तर ते त्र्याहत्तर रुपये किलो एवढा दर सध्या कांद्याला हा ढाका असेल आणि चटग्राम असेल या दोन शहरात कांद्याला मिळत आहे. आणि ॲव्हरेज बाकीच्या जे इतर शहरं असतील त्यातही ॲव्हरेजली हाच रुपये दोन रुपये कमी जास्त या दरानेच कांदा हा विकत असेल. म्हणजे आपण म्हणू शकतो की सध्या भारतात तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, किरकोळ बाजारात तीस रुपयापर्यंत कांद्याला हा दर आहे. मात्र बांगलादेशमध्ये बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये म्हणजे सत्तर रुपये प्लस हा दर आहे. भारतीय रुपयात जर आपण पाहिलं तर बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, मात्र भारतापेक्षा खूप जास्त दर आहे. म्हणूनच तेथील कांदा व्यापारी असतील, कांदा आयातदार असतील, यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर भारतामधून कांद्याची आयात करावी, जेणेकरून येणाऱ्या काळात आणखीनही सध्या जे का बांगलादेशमध्ये कांद्याला जे द वाढलेले दर आहेत यांच्यात आणखीनही वाढ होईल. त्यामुळे जास्त वाढ व्हायलाही नको, त्यामुळे लवकरात लवकर कांद्याची आयात करा, जेणेकरून जो बाजारभावाचं संतुलन आहे हे राखल्या जाईल आणि यामुळे सर्वांचाच फायदा हा होईल, असं सध्या मत हे बांगलादेशच्या व्यापाऱ्यांचं आहे. बांगलादेशचे कांदा आयातक जे व्यापारी आहेत त्यांचं आहे, त्यांचं त्यांच्या सरकारला आग्रह आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर कांदा आणखी समाप्त झाला तर आणखीनही बांगलादेशमध्ये कांद्याचे दर वाढण्याची भीती आहे. म्हणून आता भारतापेक्षा जास्त घाई ही मला वाटतं बांगलादेश बांगलादेशला आता कांदा आयातीची आहे. म्हणून याच्यावर आता येणाऱ्या काळात लवकरच बांगलादेश सरकार निर्णय घेण्याच्या तयारीत आहे आणि त्यानंतर नक्कीच कांद्याची निर्यात ही बांगलादेशला होणार आहे आणि चांगल्या प्रमाणात कांद्याची निर्यात ही बांगलादेशला त्यानंतर होऊ शकते आणि याचा भारतीय कांदा बाजारभावावर पण आपल्याला एक पॉझिटिव्ह परिणाम झालेला दिसून येऊ शकतो आणि कांदा बाजारभावात आपल्याला चांगली वाढ होताना दिसून येईल. मात्र जो मोठा प्रश्न म्हणजेच येणाऱ्या आठवडाभरात कांद्याची निर्यात होऊ शकते का? बघा, तारीख सध्या कुठलीच डिक्लेअर नाही आहे आणि तारीख काय होईल होईल किती दिवसाने ह्या सर्व घडामोडी घडतील याबद्दल सध्या कोणीच माहिती देऊ शकत नाही आहे. मी पण याबद्दल सध्या तरी काही बोलू इच्छित नाही आहे. तर मित्रांनो, सध्या हीच माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही अपडेट येणाऱ्या काही दिवसात आली तर आपण नक्कीच लवकरात लवकर तुमच्याशी ती अपडेट तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखीन कोणत्याही विषयाच्या बाबतीत माहिती हवी असल्यास आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.